नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा फॅमिली पेन्शन संदर्भातला आहे. फॅमिली पेन्शन संदर्भात महाराष्ट्र राज्य शासनाने एक राजपत्र निर्गमित केलेले आहे. त्या राजपत्रात असं स्पष्टपणे सांगितलेलं की भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 309च्या परंतु का अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्राचे राज्यपाल महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982ला सुधारणा करणारे पुढील नियम हे त्यांनी केले आहेत. महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982 यांच्या नियम 116मधील पोट नियम 5मध्ये अ खंड 3 ऐवजी पुढील खंड हे दाखल करण्यात आले आहेत. अविवाहित मुलीच्या बाबतीत मानसिक किंवा शारीरिक विकलांगता असलेल्या मुली व्यतिरिक्त ती 24 वर्ष वयाची होईपर्यंत किंवा तिचा विवाह होईपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत अथवा विधवा, घटस्फोटित असलेल्या व ती स्वतःची उपजीविका करत नाही अशा मुलीच्या बाबतीत पुढीलप्रमाणे हे बदल करण्यात आलेले आहेत. शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या आणि त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या मृत्यूपूर्वीच अस्तित्वात असलेली विकलांगता. जेव्हा मयत शासकीय कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारक त्याच्या पश्चात खंड 1 किंवा खंड 2 किंवा खंड 3 अन्वये कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्यास पात्र असलेली विधवा किंवा विधूर किंवा मुलगा किंवा मुलगी नसेल, त्या बाबतीत कुटुंब निवृत्ती वेतनासाठी पात्र असलेली विधवा किंवा विधूर किंवा मुलगा किंवा मुलगी मृत्यू पावला असेल तर विहित केलेल्या कुटुंब निवृत्ती वेतनास तो पात्र राहणार नसेल. तर अशा अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीला 24 वर्ष वय पूर्ण झाल्यानंतर आयुष्यभरासाठी किंवा तिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा तिनं उपजीविकेस सुरुवात करीपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल किंवा नियमितपणे प्रदान करण्यात येईल. तसेच शेवटचे अपत्य विहित वयाचे होईपर्यंत निर्धारित केलेल्या क्रमानुसार अपत्यांना प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन हे प्रदेय असेल. कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्यासाठी विकलांगता असलेले पात्र अपत्य. अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी जेव्हा तो किंवा ती किंवा ते हयात होते तेव्हा तिच्या पालकांवर किंवा पालकांवर अवलंबून होती. तसेच जेव्हा मृत शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या माने 24 वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या एकापेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुली असतील तेव्हा जी मुलगी त्याच्या जन्मक्रमानुसार या पोटनियमान्वये कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्याच्या पात्रतेच्या अटी पूर्ण करेल अशा मुलीला प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन हे देय असेल. सर्वात मोठी मुलगी ती जिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा ती उपजीविकेस सुरुवात करीपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत कुटुंब निवृत्तीवेतनास हकदार असेल. आणि सर्वात धाकटी मुलगी तिच्यापेक्षा मोठ्या असलेल्या मुलीचा विवाह झाल्यानंतर किंवा पुनर्विवाह झाल्यानंतर किंवा तिच्या उपजीविकेस सुरुवात केल्यानंतर किंवा मृत्यू झाल्यानंतर कुटुंब निवृत्तीवेतनास ती पात्र होईल.
विधवा मुलींच्या बाबतीत तिच्या पतीचा मृत्यू किंवा घटस्फोटित मुलींच्या बाबतीत शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्ती वेतनधारकाच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत घटस्फोट झाल्यास, परंतु जर घटस्फोटाची कार्यवाही शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्ती वेतनधारकाच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत सक्षम न्यायालयात दाखल केली असेल, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल, तर घटस्फोटित मुलीला घटस्फोटाच्या दिनांकापासून कुटुंब निवृत्तीवेतन हे देय ठरणार आहे. तसेच मुलीला ज्या तारखेस विवाह होईल या मजकुरा अगोदर मानसिक किंवा शारीरिक विकलांगता असलेल्या मुलीखेरीज हा मजकूर हा दाखल करण्यात येईल, असे हे स्पष्टपणे त्या शासन राजपत्रात हे म्हटलेलं आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.